चला विद्यार्थी मित्रांनो, तीन घंटा अनुक्रमे बारा, पंधरा आणि अठरा मिनिटाच्या अंतराने वाजतात. जर तिन्ही घंटा एकत्रितरित्या सकाळी आठ वाजता वाजल्या असतील तर पुन्हा किती वाजता त्या सोबत वाजतील असं आपल्याला काय केला रे प्रश्न विचारला. मग काय करायचं, बारा, पंधरा आणि अठरा याचा घ्यायचा लसावी, बारा, पंधरा आणि अठरा. मग आता लसावी घेताना कोणत्या संख्येने भाग जातो रे, तीन या संख्येने भाग देऊ, कारण तीनही संख्येला आपल्याला भाग द्यायचा. तीन चूक किती, बारा, तीन पाच पंधरा आणि तीन सगळं किती रे अठरा. आता कोणत्या संख्येने भाग जाणार, आता दोन ना भाग देऊ. मग बेदोने किती चार, पाच जसे त्या तसे आणि बेत्रिक किती रे सहा. आता कोणत्या संख्येने भाग जातो का, जात नाही, म्हणून बाहेरील ज्या संख्या दिसतात त्या संख्येचा करायचा आता गुणाकार. तीन दोन्ही सहा, साईन दोन्ही बारा, बारा पंचे साठ आणि साठ गुणिला तीन किती रे एकशे ऐंशी, बरोबर आहे का? बस या एकशे ऐंशी काय झालं, हे एकशे ऐंशी झाले मिनिटे. याला कंपल्सरी साठ मिनिटांना भाग द्यायचा. सहा एक सहा, साईन त्रिक किती रे अठरा. आता हे तीन काय झालं, तीन तास झाले. काय झाले तास. आपल्याला काय विचारलं होतं त्या ठिकाणी विचारलं होतं आठ वाजता वाजले असतील तर त्या आठ मध्ये जर का आपण हे तीन जर आपण प्लस केले तर आपल्या येणार उत्तर किती अकरा. ऑप्शन क्रमांक किती रे दोन. आता एक तुम्ही सोडवा आणि प्रत्येकाने फक्त सोडवायचं नाही तर याचं उत्तर प्रत्येकानं कमेंट करायचं. आणि मित्रांनो जेवढा व्हिडिओ लाईक करता येईल, जेवढा शेअर करता येईल तेवढा शेअर करा. खूप खूप धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.